नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात एक नवी अपडेट समोर आली असून सरकारी वकील म्हणून राजेश उर्फ RR Kavedia यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेमके हे RR Kavedia आहेत कोण, पाहूयात. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर संपूर्ण MAHARASHTRA सुन्न झाला. सासरच्या मंडळींनी दिलेल्या शारीरिक आणि मानसिक त्रासाला कंटाळून वैष्णवीने 16 मे रोजी भुकुम येथे गळफास घेऊन जीवन संपवलं. या घटनेनंतर तिच्या कुटुंबियांनी केवळ पोलीस तपासच नव्हे तर न्यायालयीन प्रक्रियेतही न्याय मिळावा अशी मागणी केली. आम्हाला अनुभवी सरकारी वकील हवा जो या गुन्ह्याच्या संवेदनशीलतेला समजून घेईल आणि आरोपींना कायदेशीर कठोर शिक्षा देईल, यासाठी सक्षम युक्तिवाद करेल अशी मागणी कसपटे कुटुंबियांनी राज्य सरकारकडे केली होती. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार ॲडव्होकेट RR Kavedia यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कावेडिया हे अनेक गुन्हेगारी आणि गंभीर खटल्यांचे यशस्वी प्रतिनिधित्व करणारे ज्येष्ठ वकील आहेत. त्यांचा गुन्हेगारी कायद्यात विशेष अनुभव आहे. त्यामुळे या प्रकरणात सरकारी बाजू सक्षमपणे मांडली जाईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जाते आहे. सरकारने आमच्या मागणीचा सकारात्मक विचार करून ॲडव्होकेट कावेडिया यांची नियुक्ती केली, त्याबद्दल आम्ही सरकारचे आभार मानतो. आता आम्हाला आशा आहे की या प्रकरणात आम्हाला न्याय मिळेल आणि दोषींना कठोरात कठोर शिक्षा होईल अशी अपेक्षा वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी व्यक्त केली आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि Thailandमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.